बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी असं सांगितलं की इथे जे मोठे नेते येतात ते फक्त पर्यटनासाठी येतात, काय उत्तर द्या?
साहेब, मी तुम्हाला सांगितलं, त्यांच्याकडे बोलायला काहीच नाही, कारण विकास विकास इथं काय झालेलं नाही. या वसई तालुक्याची त्या लोकांनी वाट लावलेली आहे, म्हणून कुठेतरी बोलायला काय ना काय बोलतात. मी पहिला दिवसपासून सांगितलेलं आहे आणि आजची सभा बघितल्यावर तुम्हाला देखील समजलं असेल की बहुजन विकास आघाडी जे मोठे मोठे दावे करते, माझे 3 आमदार आहे, माझी महापालिका आहे, त्या 3 आमदार असलेली ही बहुजन विकास आघाडी या येत्या 4 जूनला तिसरा नंबर तुम्हाला बघायला मिळेल.
द्या. चर्चगेट पासून विरार पर्यंत ग्राउंड +2 अशा रेल्वे झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. या परिसराला तिन्ही साईडने समुद्र आहे, त्या ठिकाणी पर्यटन विकास तुम्ही करा, ही आमची मागणी आहे.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. वसईमध्ये आज केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची सभा पार पडली. भारतीय जनता पार्टीचे लोकसभेचे उमेदवार हेमंत विष्णू सावरा यांच्यासाठी आता भारतीय जनता पार्टीने कमर कसलेली आहे. असं असताना भारतीय जनता पार्टीचे नेते आपल्या सोबत आहेत, जाणून घेऊया Amit Shah जी आल्याच्या नंतर कशा प्रकारे कशा पद्धतीने पुढची भूमिका भारतीय जनता पार्टी मांडणार आहे. सर, आता Amit Shah जे आले, प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद तुम्हाला या सभेच्या माध्यमातून मिळाला, एक नवी संजीवनी मिळाली. कशा प्रकारे कशा पद्धतीने आता तुम्ही हेमंत विष्णू सावरा यांचा प्रचार करणार आहात?
या ठिकाणी हेमंत विश्व सावरा यांचा प्रचार करण्यासाठी देशाचे गृहमंत्री या ठिकाणी आले. याचा अर्थ आमच्या पालघर जिल्ह्यावर त्यांचं लक्ष आहे की या जिल्ह्याचा अनेक वर्ष विकास झालेला नाही, त्याच्याकडे आता लक्ष दिलं पाहिजे. आणि 20 तारखेला आम्ही सकाळी उठून पहिलं मतदान करण्यासाठी जाणार आणि कमळाच्या समोरचं बटन दाबून आमच्या सर्वांचा आशीर्वाद हेमंत सावरांच्या पारड्यात टाकणार.
आपल्या सोबत यावेळेला मनोज बारोट देखील आहेत, जाणून घ्या. बारोटजी, बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी असं सांगितलं की इथे जे मोठे नेते येतात ते फक्त पर्यटनासाठी येतात, काय उत्तर द्या?
साहेब, मी तुम्हाला सांगितलं, त्यांच्याकडे बोलायला काहीच नाही, कारण विकास विकास इथं काय झालेलं नाही. या वसई तालुक्याची त्या लोकांनी वाट लावलेली आहे, म्हणून कुठेतरी बोलायला काय ना काय बोलतात. मी पहिला दिवसपासून सांगितलेलं आहे आणि आजची सभा बघितल्यावर तुम्हाला देखील समजलं असेल की बहुजन विकास आघाडी जे मोठे मोठे दावे करते, माझे 3 आमदार आहे, माझी महापालिका आहे, त्या 3 आमदार असलेली ही बहुजन विकास आघाडी या येत्या 4 जूनला तिसरा नंबर तुम्हाला बघायला मिळेल.
आता मनसे तुमच्या सोबत आलेली आहे, श्रमजीवी आहे आणि आज आगरी सेना चक्क तुमच्या सोबत आलेली आहे. आगरी सेनेच्या येण्याने किती तुम्हाला पाठबळ मिळालेलं आहे?
देशप्रेमी जेवढे पक्ष आहे, ज्यांना देश हित त्यांना माहिती आहे, ते सर्वच आमच्या सोबत आहे आणि आमच्या त्या नक्कीच त्यांच्याकडून आम्हाला काही बळ भेटणारच आहे.
या ठिकाणी आदरणीय Amit Shah आल्याच्या नंतर आमच्या या परिसरातून आम्ही काही मागण्या केल्या आहेत की या वसई तालुक्याला, पालघर जिल्ह्याला एक एअरपोर्ट आम्हाला पाहिजे. आमची जी रेल्वे, इथे राहणारा श्रमिक वर्ग आहे जो मुंबईच्या जवळ आहे, त्यांना ही रेल्वे ग्राउंड +2 करून द्या. चर्चगेट पासून विरारपर्यंत ग्राउंड +2 अशा रेल्वे झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. या परिसराला तिन्ही साईडने समुद्र आहे, त्या ठिकाणी पर्यटन विकास तुम्ही करा, ही आमची मागणी आहे. आणि या परिसरामध्ये कॉलेज नाही आहेत, medical college, engineering college, degree college हे गव्हर्नमेंटचे नाही आहेत, ते आम्हाला मिळावे अशी आमची मागणी आहे. आणि जनता पार्टी, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा विषय जर जनतेने लावून धरला तर 100% आलेला आमचा उमेदवार त्याला जिंकून आम्ही पाठवू हेमंत सावरांना आणि त्यांच्या माध्यमातून या सगळ्या मागण्या लावून धरून या ठिकाणी मागणी करू आणि या जनतेच्या मनामध्ये असलेल्या मागण्या त्यासाठी प्रयत्न करून यश मिळवून घेऊ. आणि त्यासाठी जनतेकडे आमची एवढीच प्रार्थना आहे की येणाऱ्या 20 तारखेला कोणीही घरी थांबू नका. सर्वांना, तरुणांना, माय भगिनींना, ज्येष्ठांना आणि या परिसरातल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की आपलं मत, अनमोल मत हे भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात आपल्या आशीर्वादाच्या रूपाने टाका.
राष्ट्रवादीचा किती याच्यामध्ये पाठिंबा आहे?
100% पाठिंबा यासाठी आहे, कारण की दादांना विकासाचा दादा अजितदादा बोललं जातं आणि विकासाला गती येण्यासाठी आदरणीय मोदी साहेबांना पाठिंबा देण्यासाठी दादांनी महायुतीमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला. मुळात म्हणजे राष्ट्रवादीची एक भूमिका आहे, पालघर जिल्ह्यामध्ये जसं बोरिवलीपासून AC, विरारपासून AC train जातात, तर आमची अशी इच्छा आहे पालघरकरांची की डहाणूपर्यंत ती झाली पाहिजे, मेट्रो कनेक्टिव्हिटी पुण्यापर्यंत झाली पाहिजे. बऱ्याच अशा गोष्टी आहेत, दिवा पनवेलला कनेक्टिव्हिटी AC train, कारण की आमचा जो पट्टा आहे यामध्ये कामगार लोक प्रचंड प्रमाणामध्ये येत राहतात, आमच्या भाजी विकणाऱ्या महिला सकाळी ट्रेननी जातात. तर जसं जसं भारत देश पुढे पुढे जातोय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, तर काही ज्या गोष्टी आहेत इन्फ्रास्ट्रक्चर ह्या पूर्ण पालघरमध्ये येण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने आधीपासूनच पाठिंबा दिलेला आहे बीजेपींना.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर Amit Shah यांच्या येण्यामुळे कुठे ना कुठेतरी महायुतीला बळ मिळालेलं आहे. असं असताना तिरंगी लढत जरी असली तर कुठे ना कुठेतरी आता हळूहळू भारतीय जनता पार्टी पालघर लोकसभामध्ये हावी होताना आपल्याला दिसून येते. असं असताना 20 मे रोजी मतदान आहे आणि 4 जूनला याचा रिझल्ट आहे. असं असताना 4 जूनलाच कळेल की कोण कितना पानी में. Top 10 Maharashtra news, Palghar.